तर त्या शिव
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला,
हो
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला. आवाज द्या,
बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला,
क्या बात है.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. परिस्थिती इतकी भयंकर होती, मुघलांचं आक्रमण या भारत देशावर झालेलं होतं आणि परिस्थिती इतकी भयानक होती सज्जन हो, हिंदू व्यक्तीला हिंदू म्हणून जगणं मुश्किल झालं होतं. आपल्या सनातन संस्कृतीचे धिंडवडे काढण्याचं काम दिवसा ढवळ्या होत होतं. आपल्या हिंदूंच्या आस्था, आपल्या हो ज्या प्रार्थना स्थळ आहेत त्या प्रार्थना स्थळाला हो व्यंग करण्याचा प्रयत्न, भंग करण्याचा प्रयत्न केला जात होता आणि आपल्या अस्मिता ज्या ज्या आहेत त्या अस्मिता नष्ट करण्याचं काम त्या काळात त्या मुघलांच्या द्वारे होत होतं. प्रत्येक सज्जन हो, प्रत्येक हिंदू हिंदू दिसला की त्या हिंदूंची सरेआम कत्तल व्हायची. कुणी एखादा आवाज उठवायला लागला की त्याचा आवाज दाबला जायचा. परिस्थिती इतकी हाताच्या बाहेर गेली होती सज्जन हो, ज्या कारणाने हिंदू व्यक्ती, सगळे हिंदू माणसं एकत्रित येतात ते सगळे प्रार्थना स्थळ ध्वस्त करून टाकले होते. हिंदूंची पारंपरिक प्रथा, रोज आपण हिंदू म्हटल्यानंतर सकाळी सकाळी हिंदू सज्जन हो पवित्र गंगा मैयाच्या हो स्नानासाठी जातात. आपला प्रातःकाळ आटोपला, प्रातःक्रिया आटोपली की प्रत्येक हिंदू गंगा मैयावरती स्नानासाठी जायचा, पण त्यावेळेला सुद्धा त्याच्या पदरी निराशाच पडायची सज्जन हो. त्या काळामध्ये त्या यवनांनी एकही संधी सोडलेली नव्हती. जर हिंदू आपल्या जीवनामध्ये पवित्र होण्यासाठी गंगेमध्ये स्नान करत असेल तर त्या यवनाने त्या गंगेच्या घाटावर सज्जन हो, ज्या गोमातेला आपण पवित्र मानतो, ज्या गोमातेला आपण आईचा दर्जा दिला, त्या गायीचीच कत्तल त्या घाटावर केल्या जायची. त्या गोमातेची कत्तल व्हायची, तिचं मस्तक धडा वेगळं केलं जायचं आणि त्या गोमातेच्या अंगाचं रक्त सांडायचं आणि त्या रक्ताचे पाट गंगेमध्ये प्रवाहित व्हायचे. गंगेमध्ये त्या रक्ताचे पाट वाहून जायचे आणि त्या रक्तानं माखलेल्या पाण्यामध्ये आपल्या स्वतःला शुद्ध करण्यासाठी माझा हिंदू स्नानाला जायचा.
ज्या वेळेला ही सगळी परिस्थिती सज्जन हो आऊसाहेबांनी पाहिली, जिजाऊ आईसाहेबांनी पाहिली, काय भयंकर ही अवस्था होती सज्जन हो. हिंदूंची प्रार्थना स्थळ ज्या गोमातेकडे पाहून आज हिंदूची अस्मिता, हिंदूची आस्था जिवंत आहे, त्या गायींची कत्तल होत होती सज्जन हो. धर्म लयाला चाललेला होता. धर्म कधी लयाला जातो ऐका. ज्या वेळेला या पृथ्वीवरच्या 7 गोष्टी नष्ट होतात ना महेंद्र महाराज, त्यावेळेला धर्म नष्ट होत असतो. कोणीही वाचू शकत नाही त्या धर्माला सज्जन हो. ज्या दिवशी 7 गोष्टी समाप्त झाल्या पृथ्वीवरच्या, त्या दिवशी कोणी वाचू शकत नाही. कोणत्या 7 गोष्टी ऐका. गोभीर विप्रेश्च वेदेश्च सतीभिः सत्यवादिनी अलुब्धैदान शूरश्च सप्तदीर्धार्यते महिम. जोपर्यंत एक देसी गाय जिवंत आहे, जोपर्यंत सत्यपतिव्रता स्त्री जिवंत आहे, वेद जिवंत आहे, त्रिकाल संध्या करणारा ब्राह्मण जिवंत आहे, सदाचारी व्यक्ती जिवंत आहे, निर्लोभी माणूस जिवंत आहे, जोपर्यंत एक साधू जिवंत आहे तोपर्यंत धरणी माता आपल्याला धोका देऊ शकत नाही, तोपर्यंत धर्म नष्ट होत नाही. पण ज्या दिवशी या 7 पैकी एकही गोष्ट शिल्लक राहत नाही त्या दिवशी सज्जन हो धर्माला ग्लानी येत असते. त्या गोमातेची कत्तल होत होती, सदाचारी लोकांचं जीवन जगणं मुश्किल झालं होतं. मा नाही मातु पिता नाही देवा, साधून सन करवावही सेवा. मा नाही मातु पिता नाही देवा. माय बापाला मानायला तयार नाही, देवाला मानायला तयार नाही, संतांना मानायला तयार नाही. ज्या संतांची सेवा करायची त्याच संताकडून आपली स्वतःची सेवा करून घ्यायची. परिस्थिती फार भयंकर होती सज्जन हो. ज्या वेळेला जोपर्यंत एक गाय जिवंत आहे तोपर्यंत धोका नाही आपल्या धर्माला, लक्षात ठेवा. शेतकरी मंडळी कान उघडे करू नका. जोपर्यंत एक गाय जिवंत आहे धोका आपल्याला नाही. ज्या दिवशी एकही गाय देसी राहणार नाही त्या दिवशी सज्जन हो आपल्याला कोणीच वाचू शकणार नाही. काही माणसं म्हणतील गायीमध्ये आहे तरी काय एवढं विशेष? त्या गायीमध्ये आपल्याला सगळ्यांना हे सांगण्यात आलंय की 33 कोटी देव निवास करतात आणि देव म्हटलं की आपली आस्था आहे. पण एवढ्यावर ते मर्यादित नाही सज्जन हो. अशा 7 वस्तू आहेत ज्या नुसत्या डोळ्यानं जरी पाहिल्या तर एवढं पुण्य प्राप्त होतं, एवढं पुण्य मिळतं ना, त्या पुण्याचा कधीच नाश होत नाही.
गोमूत्रम गोमयम दुग्धम गोधुलिम गोष्ट गोष्पदम पक्व सस्यान्वितम क्षेत्रम दृष्ट्वा पुण्यम लभे ध्रुवम. गाईचं गोमूत्र, गाईचं शेण, गाईचं दूध, गाईच्या पायाने उमटलेली खूर, गाईच्या पायाने उडालेली धूळ आणि गाईचा गोठा, हरीभरी परिपक्व अवस्थेला प्राप्त झालेली शेती, या सात वस्तू नुसत्या डोळ्यानं जरी पाहिल्या तर त्या एवढं पुण्य पदरात आहे, त्याचा कधीच नाश होत नाही. मग गाय जर दारात असली ना तर रोज या सगळ्या वस्तू बघायला भेटतात. रोज तेवढं पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. म्हणून एक का होईना गाय आपल्या दारात असली पाहिजे आणि त्या गायीचं संगोपन आपण केलं पाहिजे. अहो अनवणी पायाने माझ्या भगवान कृष्ण परमात्म्याने 11 वर्ष 53 दिवस त्या गायांच्या मागे हिंडे रानो रान गायी पाठी त्या गायांची सेवा केली. सज्जन हो, आज त्या गायीकडे थोडं माफी मागून बोलतो, शेतकरी वर्गांचं दुर्लक्ष झालंय, म्हणून त्या गायी सरेआम कत्तलखान्याकडे जात आहेत. गाय दारात असली ना सज्जन हो, लक्षात घ्या, गाय दारात जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला देव नाही, देवाचा बाप सुद्धा गरीब करू शकत नाही. ज्या दिवशी तुमच्या दारातली गाय, म्हणून लक्षात ठेवा, घर में आई दूध में हो साई और गोठे में हो गाई, तब देखना उसकी कमाई. दारात गाय असली पाहिजे सज्जन हो, पण आता दारातली गाय कत्तलखान्याच्या दिशेला चालली आहे. आज खेड्या गावात तरी थोड्या बहुत प्रमाणामध्ये महाराज महेंद्र महाराज गायी बघायला मिळतात, पण शहरामध्ये तर रस्त्यावर सोडलेले आहेत मोकार. एकदा गुरुजींना विद्यार्थी विचारतात, गुरुजी गांव और शहर में क्या फर्क है, गांव और शहर में क्या फर्क है? तो गुरुजी जवाब देते हैं, गुरुजी कहते हैं, बच्चों सुनो, अरे बच्चों, जिस गलियों में कुत्ते आवारा घूमते हैं, जिस गलियों में कुत्ते आवारा घूमते हैं और गायें पाली जाती है उसे गांव कहते हैं. और जिस गलियों में गायें आवारा फिरती है और कुत्ते पाले जाते हैं उसे शहर कहते हैं. आज ही शहराची अवस्था आहे सज्जन हो. गायाला मोकार सोडून दिल्या गेलेलं आहे. शहरामध्ये कुत्र्यासाठी 15 लाखाची गाडी, स्वतंत्र कमरा कुत्र्यासाठी आहे. माझा सगळ्यांना माझी विनंती असेल, आपण शेतकरी जर असाल, अर्धा एकर जरी जमीन तुमच्याकडे असेल तर एक गाय कमीत कमी दारामध्ये ठेवा. गाय आपली अस्मिता आहे, गाय आपली आस्था आहे सज्जन हो. आणि त्या आपल्या अस्मितेवर, आपल्या आस्थेवर प्रघात करण्याचं काम त्या काळात त्या यवनाने केलं होतं.
गाय नष्ट झाली, वेद नष्ट झाला, साधू समाप्त केले आणि परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली सज्जन हो. जेव्हा या सगळ्या गोष्टी नष्ट होतात ना, धरणी मातेला सुद्धा त्याचं ओझ सहन होत नाही. धरणी माता का जिवंत आहे सज्जन हो? तुमच्या आमच्यामुळे नाही जिवंत धरणी माता. या सात गोष्टी जिवंत आहेत म्हणून धरणी माता वेळेच्या वेळेवर पाऊस पाडते, वेळेच्या वेळेवर थंडी, वेळेच्या वेळेवर ऊन, सगळा निसर्ग आपल्याला आनंद देतो, सुख देतो. का? कारण या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून. ये कोरोना तो केवल टेलर था, पिक्चर अभी बाकी है. ये कोरोना काय नाही, फक्त एक टेलर झलक होती भगवंताची सज्जन हो. तर इतके हादरले होते माणसं, तळपाया खालची माती सरकली होती. खरंय का खोटं सांगा? टीव्या बंद झाल्या, खटाखट टीव्या बंद होत्या. दोन दोन चार चार दिवस ते बातमी लावली की म्हणायचे, ए बंद करा, ते बंद करा. हो, इतकं टेन्शन, इकडंच काळीज धडधड करायला लागायचं. इतका हादरा बसला होता. एक टेलर होता सज्जन हो. असे पिक्चर कित्येक येत राहतील. त्याचं कारण आपण आपली नियत सुधरवणं गरजेचं आहे. त्या काळातही ती तशीच भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती सज्जन हो. धरणी माता, तिला हा बोज, पापी लोकांचं ओझ धरणी मातेला सहन होत नाही सज्जन हो. आणि त्या धरणी मातेनं गायीचं रूप धारण केलं, भगवान परमात्म्याकडे भोलेनाथाकडे गेली ती गोमाता. डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहते आणि सांगू लागली, बाबा, हे भोले बाबा, माझं रक्षण करा, त्राहिमाम त्राहिमाम, रक्षा करो. भगवान भोलेनाथांनी त्या गोमातेची हाक, आर्त हाक ऐकली त्या धरणी मातेची आणि धरणी मातेला सांगितलं, हे माते, माते तू चिंता करू नकोस. तुझ्यावर अन्याय अत्याचार करणारे जे नराधम असतील, जे पापी असतील, त्या पाप्यांना दंड देण्यासाठी स्वतः मी अवतार धारण करेल आणि तो अवतार होईल छत्रपती शिवरायांच्या रूपाने. इसवी सन 1630 त्या वर्षी सज्जन हो, हे सगळं दृश्य पाहत होत्या आऊसाहेब. माझ्या जिजाऊ मातेने हे सगळं दृश्य पाहिलं होतं. माय बाप, कोण म्हणतं लेकरांना मोठे झाल्यानंतरच संस्कार होतात. माझ्या जिजाऊ मातेनं पोटात होता तेव्हापासून छत्रपती शिवरायांना संस्कार दिले मायबाप. रामायण महाभारतातल्या शूरवीरांच्या कथा सांगाव्या जिजाऊ मातेनं. आपण जर आपल्या मुलांना सांगायला गेलो, बाबा जरा आता तुमच्या मुलांना चांगले संस्कार लावा, तर माणसं म्हणतात, अहो ते आणखी फार लहान आहे, आणखी थोडं मोठं होऊ द्या मग संस्कार लावू. मोठं ते होता होता एवढं मोठं होतं ते कधी डोक्यावर बसतं.
कळत नाही. जिजाऊ आई साहेबांनी सज्जन हो छत्रपती शिवरायांना आपल्या उदरामध्ये असताना संस्कार दिले, पोटात असताना संस्कार दिले. आणि त्यानंतर सज्जन हो इसवी सन 1630 या साली, इसवी सन 1630 या साली माझ्या छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. भगवान साक्षात भगवान भोलेनाथाचा शिव अवतार म्हणून हो छत्रपती शिवराय. आणि किल्ला सुद्धा निवडला शिवनेरी. कधी कधी गेला तुम्ही?